शहरातील रोड शो दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूरच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप सेना युतीला पुन्हा एकदा संधी देण्याचं आवाहन नागरिकांना केलंय. रस्ते, पथदिवे, सुशोभीकरण, मालकी हक्काचे पट्टे, प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं देणं आदी विविध विकास कामांचा उल्लेख करत त्यांनी मागील काळातील कामगिरी जनतेसमोर मांडली. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की भाजपच्या नेतृत्वाखाली सुधीर मुनगंटीवार, हंसराज अहिर आणि किशोर जोरगेवार यांनी चंद्रपूर बदलण्याचं काम केलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शहराच्या विकासासाठी पन्नास हजार कोटी रुपयांचा निधी दिला असून त्यातील भरीव हिस्सा हा चंद्रपूरसाठी आणला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आम्ही चंद्रपूरला पैसा आणू, मात्र महानगरपालिकेत दलाल, भ्रष्टाचारी आणि अनाचारी लोक बसले आहेत तर विकास होणार नाही, अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली आहे. चंद्रपूरच्या कायापालटासाठी भाजप सेना युतीवर शिक्कामोर्तब करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. येत्या पंधरा तारखेला मतदान करताना जिथे कमळ दिसेल तिथे कमळ आणि जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे धनुष्यबाण हे बटन दाबावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
असेल, रस्त्यांची योजना असेल, पथदिव्याची योजना असेल, सुशोभीकरणाची योजना असेल, सोळा हजार लोकांना मालकी हक्काचा पट्टा देण्याची विषय असेल, प्रधानमंत्री आवास योजनेतनं घर देण्याचा विषय असेल, चंद्रपूर शहर बदलण्याचं काम हे या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वात आमचे सुधीर भाऊ, आमचे हंसराज भैया, आमचे किशोरजी यांच्या नेतृत्वात झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि म्हणूनच आता पुन्हा एकदा आपल्याला हीच विनंती करण्याकरता आलोय. आता तर आपल्या देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरांकरता पन्नास हजार कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत. आता हा पैसा चंद्रपूरला देखील आम्ही आणणार आहोत. पण चंद्रपूरला आम्ही पैसा आणला आणि इथे महानगरपालिकेमध्ये जर कोणी दलाल बसले, या महानगरपालिकेत भ्रष्टाचारी बसले, अनाचारी बसले, दुराचारी बसले तर चंद्रपूरचा विकास होऊ शकणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, चंद्रपूरचा कायापालट करण्याकरता या महाराष्ट्रातलं एक अत्यंत आधुनिक शहर हे चंद्रपूर बनवण्याकरता आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा भाजपा सेना युतीवरच या ठिकाणी शिक्कामोर्तब करावं. येत्या पंधरा तारखेला मतदानाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी कमळ दिसेल तिथे कमळ आणि जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे धनुष्यबाण या बटना आपण दाबाव्या. चंद्रपूरच्या जनतेला माझं आव्हान आहे, चंद्रपूरकरांनो पंधरा तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या, सोळा तारखेपासून पाच वर्ष तुमची काळजी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती घेईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला पुढे जायचं असल्यामुळे या ठिकाणून जाण्याची महाकाली मंदिराचा विकास, दीक्षाभूमीचा विकास हा तर आपण ऑलरेडी मंजूर केलाय, तो देखील या ठिकाणी होणारच आहे. आणि आई महाकालीचं दर्शन घेऊन या रोड शोला मी सुरुवात केली आहे. महाकालीचं दर्शन घेतल्यानंतर महाविजय होणारच हे या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
सातारा जिल्ह्यातील औंध इथं महिलांच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या जिल्हास्तरीय निवड चाचणीचा भव्य आणि दिमाखदार सोहळा पार पडला. भारती अंकुश गोरे यांच्या नेतृत्वाखाली प्रथमच सातारा जिल्ह्यात महिला निवड चाचणीचे ऐतिहासिक आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेला महिला कुस्तीगिरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत स्पर्धकांना प्रोत्साहन करताना गोरे यांनी सांगितलं की ही स्पर्धा महिलांसाठी केवळ क्रीडा मंच नसून सक्षमीकरणाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. ग्रामीण भागातील तरुणींनी दमदार खेळी सादर करत आपल्या जिद्दीचा आणि शारीरिक सामर्थ्याचा प्रत्यय दिला. औंधच्या मैदानावर रंगलेल्या रोमांचक कुस्ती सामन्यातून निवड झालेल्या कुस्तीगीर आता महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या पुढील टप्प्याकडे वाटचाल करणार आहेत.
महाराष्ट्र केसरीसाठी सातारा जिल्ह्याची निवड चाचणी झाली आणि ह्या चाचणीमध्ये जे स्पर्धकांनी भाग घेतला आहे त्या स्पर्धकांना सर्वात प्रथम मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. आणि मानखटाव या मातीमध्ये दोन हजार सव्वीस हे साल सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे, कारण पहिल्यांदाच दोन हजार सव्वीसमध्ये मानखटावच्या मातीमध्ये महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचणीची स्पर्धा झाली आहे. त्यामुळं हे साल तुम्हा आम्हांच्या सर्वांच्या लक्षात राहील. आणि आज तीन जानेवारी आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे आणि आज इथे लेडीज महिलांची लेडीज महिला कुस्तीगीर यांची स्पर्धा इथे पार पडली. आणि आज या सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशी ह्या ज्या लेडीज इथे स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतला आणि त्यांनी जी इथे कुस्ती आम्हाला दाखवली ती खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि त्या ज्या इथे खेळल्या त्या फक्त शक्य झालं आहे ते सावित्रीबाई फुलेंमुळं. त्यांना जो चान्स इथे मिळाला आहे किंवा जगामध्ये कुठेही ज्या लेडीज स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत, ज्या महिला भाग घेत आहेत त्या सावित्रीबाई फुलेंमुळे, त्यामुळे आज आजचा दिवस हा खूप चांगला आहे. आणि महाराष्ट्र केसरीच्या ज्या स्पर्धेमध्ये जाण्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्याची निवड चाचणी झाली आणि आज इथून जी फायनल खेळली गेली त्यातून जे स्पर्धक निवडले गेलेत ते महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये त्यांची ॲक्च्युली ती पायरी आहे, महाराष्ट्र केसरीची ते पायरी चढले आहेत आणि इथून जे स्पर्धक जिंकून महाराष्ट्र केसरीमध्ये गेले आहेत त्यातूनच दोन हजार सव्वीसचा महाराष्ट्र केसरी घडावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते, माता यमाई देवीच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्व स्पर्धकांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
खरं तर औंध ही नगरी यमाई देवीची पुण्यभूमी आहे आणि या नगरीमध्ये खटाव आणि माणमध्ये पहिल्यांदाच जिल महाराष्ट्र केसरी कुस्तीगीर संघाच्या वतीनं सातारा जिल्हा महाराष्ट्र केसरी चाचणी जिल्ह्यातील साधारण दोनशे दहा मल्लांनी भाग घेतला आणि प्रत्येक गटातील एक विजेता आणि एक उप उपविजेता असे चाळीस म मल्ल या ठिकाणाहून सिलेक्ट झालेत. खरं तर <clears throat> आमच्या घराला कुस्तीचा वारसा आहे. माझे बंधू सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ ग्रामविकास मंत्री हे पण कुस्ती खेळत होते. आमचे सर्व मित्र, खरं तर आमचा कुस्तीचा परिवार आहे आणि कुस्ती आमच्या घरातच आहे. त्यामुळं या मान खटावमध्ये कुस्तीगिरांची खाण आहे. म्हणजे मान आणि खटावच्या मातीमध्ये भरपूर मल्ल आहेत की जे महाराष्ट्र केसरीपर्यंत काही काही जणांनी महाराष्ट्र केसरी मिळवलेला आहे, काही आता नवीन मल्ल आहेत ते महाराष्ट्र केसरीसाठी या आजच्या चाचणीमधून सिलेक्शनसाठी निघालेत. खरं तर नवीन पिढी व्यसनाच्या मागं चालली आहे आणि आभासी दुनियेच्या मागं चालली आहे, तर त्यांना <clears throat> त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी खेळाची खेळाची जोड दिली पाहिजे. आणि आमचा खरा उद्देश आहे की या भागातील मल्ल, या भागातील जुने कुस्तीचे कुस्तीगीर असतील, कुस्ती शौकीन असतील, त्या सर्वांना या चाचणीमुळे पूर्ण सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सर्व पैलवान मंडळी, स आम आमचे मित्र कैलासवासी संजय पाटील काका असतील, आता त्यांचे बंधू सन्माननीय धनाजी काका असतील, संतोष हिंदकेसरी संतोष आबा असतील, आमच्या कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय बापू लोखंडे असतील, या सर्व मंडळींनी आम्हाला खरं तर हा बहुमान दिला की पहिल्यांदाच मान खटावमध्ये कुस्तीगीर संघ यांच्या वतीनं महाराष्ट्र केसरीसाठी जे सिलेक्शन असतं ती चाचणी घेण्याचा आम्हाला बहुमान दिला, त्याबद्दल सातारा जिल्हा कुस्ती कुस्तीगीर संघ यांचा आम्ही खरं तर धन्यवाद मानतो आणि हा सन्मान दिल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांचा मी सतत ऋणी राहील, कारण आमची माती कुस्तीची माती आहे आणि त्या मातीला न्याय दिल्याबद्दल आम्हा सर्वांना त्याच्याबद्दल आदर आहे. धन्यवाद.
ते काय सांगाल, ही निवड चाचणी पार पडली, याच्यामध्ये महिलांचा सहभाग देखील तितकाच लक्षणीय होता.
सर्वात प्रथम आज जी इथं
धुळे महानगरपालिका प्रभाग क्रमांक एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं प्रचाराचा नारळ फोडण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादीचे नेते श्याम सनेर, सुनील नेरकर, माजी आमदार शरद पाटील, उमेदवार योगिता उर्फ सुचिता दीक्षित, चंद्रशेखर दुसाने, योगेश पाटील यांच्यासह शेकडो समर्थक उपस्थित होते. यावेळी धुळे महानगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समन्वयक सुनील नेरकर यांनी बोलताना सांगितलं की जी दखल भाजपनं घेतली नाही ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षानं घेतली, त्यामुळे ही जनता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या पाठीमागे भक्कम उभे आहे. त्यामुळे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकाहाती सत्ता द्या, या शहरामध्ये सर्वसामान्यांचं सरकार देऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
प्रभाग क्रमांक एक मध्ये जे आपले राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना युतीचे उमेदवार योगेश दादा पाटील, दीक्षितताई, शेखरभाऊ दुसाने या तीनही उमेदवारांना आपण पंधरा जानेवारी रोजी घड्याळ या निशाणीवर मतदान करावं, मी या निमित्ताने आपल्याला सर्वांना विनंती करतो. संपूर्ण धुळे शहरामध्ये लोकशाही जिवंत राहण्यासाठी आणि धुळे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी दहशत पसरवण्याचं काम सुरू आहे त्या दहशतीच्या विरोधामध्ये सामान्य जनता धुळे शहरामध्ये पेटून उठलेली आहे. आणि आज ही जी अथांग गर्दी आहे ही गर्दी या वार्डामधला निकाल या ठिकाणी सांगते, साक्षीदार होत आहेत आपण सगळेजण की या शहरामधली दहशत संपवण्यासाठी सर्व मंडळी धुळे शहराची एकवटलेली आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की एक नंबर प्रभाग हा राष्ट्रवादी आणि शिवसेना आघाडीच्या तीनही उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे.
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीची सुरुवात प्रभाग क्रमांक एक पासूनच झाली. पहिला प्रवेश आमचे आदरणीय दीक्षित साहेब आणि शेखर भाऊ यांचा राष्ट्रवादीत झाला आणि राष्ट्रवादीने विजयाचं शंख वाजवलं. मित्रांनो, प्रभाग क्रमांक एक यामधून आमचा भाचा योगेश असेल, दीक्षितताई असतील आणि आपल्या सर्वांचे लाडके शेखर भाऊ असतील, हे तिघंजण बहुमताने निवडून येणार आहे, त्यात काही शंका नाही. पण युद्ध सोपं नाही आहे. हे युद्ध धनविरुद्ध जन आहे. आपल्याकडे अनेक पैशांचे लोभ, दादागिरी दाखवली जाईल, पण आपल्याला सर्वांना उत्तर मतातनं द्यायचं आहे. तर मला असं वाटतं की मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी पंचवीस लोकांचं मतदान करून घेतलं सकाळी दहा वाजेच्या आत, तर आपल्याला बारा वाजेपर्यंत आपल्या विजयाची घंटा वाजलेली असेल, त्यात काही शंका नसेल. मतदान करत असताना आपल्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने पंचवीस घरांची जबाबदारी घ्यावी, सकाळी लवकरात लवकर मतदान करून घ्यावं. कुठल्याही प्रकारे अंडरकरंट ह्या शहरामध्ये आहे. एक घोषणा आहे, या गुंडांचं करायचं काय, तर तुम्ही म्हणायचं खाली डोकं वरती पाय. या गुंडांचं करायचं काय, या गुंडांचं करायचं काय?
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ धुळे शहरातील एकविरा देवी मंदिर परिसरामध्ये प्रचाराचा शुभारंभ करून जाहीर सभा घेणार आहेत. त्यापूर्वी धुळे शहरातील भाजपचे सर्वच उमेदवार या प्रचार सभेच्या पूर्वी आपापल्या प्रभागातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत सभास्थळी पोहोचणार आहेत. यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आपल्या उमेदवारांना तसंच मतदारांना या सभेदरम्यान संबोधित करणार आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधील चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा आणि भाजपला पुन्हा एकदा धुळे महानगरपालिकेत एक हाती सत्ता द्या असं आवाहन भाजपचे शहर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांनी केलंय.
क्रमांक दोन येथील प्रचार शुभारंभ आम्ही करण्यात आलेला आहे. आदरणीय भाभीसाहेब अल्पा अनुप अग्रवाल यांनी तो उपस्थित लावली. त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यात पहिले स्वामी मंदिरात स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आमचे जे चारही उमेदवार आहेत, कविताताई कोळी, डॉक्टर निशा सुशील महाजन, प्रभावतीताई शिंदे आणि आमचे नंदुभाऊ सोनार या सर्वांनी आशीर्वाद घेऊन या प्रचार सुरुवात सुरुवात केलेली आहे. तरी संपूर्ण <clears throat> प्रभागाला विनंती आहे की सर्वांच्या पाठीशी आपले आशीर्वाद ठेवावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
मनसे कार्यकर्ते बाळासाहेब सरवदे हत्या प्रकरणी महाविकास आघाडीकडून मूक आंदोलन करण्यात आलंय. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून काळी फीत लावून निदर्शन करण्यात आले. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांनी दोन तास आंदोलन केलं. या आंदोलनात काँग्रेस, मनसे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा गटाच्या नेत्यांचा समावेश होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार फोरम जितेन परमार यांनी प्रभाग क्रमांक एक मधून आपल्या निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. या प्रभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अभिषेक घोसाळकर यांनी सलग दहा वर्ष नगरसेवक म्हणून प्रभावी कामगिरी बजावली आहे. फोरम जितेन परमार यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक संगीताच्या साथीनं घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत जनसंपर्क सुरू ठेवलाय. प्रचारादरम्यान परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.
है उसे मैं बखूबी पूरी करूंगी और जो विश्वास मुझ पर रखा गया ये टिकट देकर वो मैं जरूर पूरा करूंगी. लोगों का काम जो है वो बाकी है, वो भी मैं सब पूरा करूंगी. तेरह साल से हमारा ही सीट था ये, तो आगे भी ये सीट हमारा ही रहेगा. उससे उसकी वजह से ये सारा जोश आप देख सकते हो, तो जो कार्यकर्ता का जोश है वो भी बरकरार रहेगा और सोलह तारीख को ऐसे ही हम वापस सेलिब्रेशन का मूड में ही वापस एक जूस निकालेंगे.
आप एक युवा है, युवा युवाओं की क्या आपने अपेक्षा है आपसे?
सो युवाओं के लिए सबसे बड़ा प्रॉब्लम यहाँ गणपत पाटिल नगर में जो हो रहा है वो शिक्षण हो रहा है. अभी आपको पता ही रहेगा कि अठारह मराठी स्कूल्स बंद हो चुकी है, तो जो शिक्षित शिक्षण है ये बहुत इम्पोर्टेंट चीज़ है, मुझे ऐसा लग रहा है. तो एजुकेशन जो है वो और अ, साथ में पासपोर्ट का प्रॉब्लम हो रहा है, तो ये सब हमारे आने के बाद हम पूरा कोशिश करेंगे कि एजुकेशन में कोई किसी भी युवाओं को कोई भी प्रॉब्लम ना हो और वही शिक्षण के साथ उनको जॉब भी मिले और आगे अ, पढ़ाई में भी वो लोग को हेल्प हो सके, उसकी हमारी पूरी कोशिश रहेगी.
आपकी लड़ाई स्टेट और सेंट्रल की पावर के साथ है, इसको लेकर क्या कहना है? स्टेट गवर्नमेंट और सेंट्रल गवर्नमेंट के सामने आप लड़ाई लड़ रहे हैं, क्या कहना है?
हम अपना काम करेंगे, हम लोगों के साथ हैं और लोग हमारे साथ हैं, तो बस इसी के साथ हमारी उम्मीद है कि विश्व, जो विश्वास लोगों ने हम पर रखा है उसी के साथ हम आगे बढ़ते रहेंगे.
एक वार्ड, एक नंबर वार्ड में आपने सरकार ने लगातार कार्य किए, उसको लेकर क्या कहना है? अभिषेक घोसालकर बहुत सालों से आप काम किए थे, कामों को आगे बढ़ाएंगे, बढ़ाने का करेंगे।
उन्हीं का आशीर्वाद है जो मुझे आज टिकट मिला है, क्योंकि एक कार्यकर्ता तो टिकट मिला है, तो ये बहुत ही अ, खुशी की बात है और उन्होंने बहुत सारा काम किया है. लोगों में भी आप पूछ सकते हैं, लोग भी बताएंगे कि क्या क्या काम अभिषेक भाई ने किया है. तो अ, घोसालकर सर के नेतृत्व में ही मैं भी आगे बढ़ रही हूँ, तो जैसा काम उन्होंने किया है वैसे ही आगे मैं भी काम करती रहूंगी, यही मेरी आशा है.
फोरम भाभी आगे बढ़ो.
सिंधुदुर्गच्या राजकारणात आज मोठी हालचाल पाहायला मिळणार आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खासदार नारायण राणे आज जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. या शक्ती प्रदर्शनासाठी सुमारे दहा हजार बाईकस्वार सहभागी होणार आहेत. बांदा ते कणकवली दरम्यान बाईक रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीत भाजप, शिवसेना तसंच राणे समर्थक कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असणार असल्याची माहिती आहे. राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी एकच नारायण राणे असे बॅनर झळकत असून कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. आज संध्याकाळी सहा वाजता कणकवली इथं या बाईक रॅलीचं रूपांतर भव्य सभेत होणार आहे. या सभेला पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांची उपस्थिती असणार आहे. या सभेत खासदार नारायण राणे नेमकं काय बोलणार, कोणते राजकीय संकेत देणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी आज श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केलाय. अजित पवारांवर टीका करणाऱ्या माजी खासदार नवनीत राणा यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश नेते आमदार संजय खोडके यांनी जोरदार टीका केली. पिंपरी चिंचवड इथं उपमुख्यमंत्री अजित पवार भाजपवर बोलत असताना नवनीत राणा यांनी केलेल्या टीकेवर प्रतिक्रिया देताना खोडके म्हणालेत की आपली लायकी नसताना अजितदादांवर थुंकणं शोभत नाही. अजित पवारांमुळेच नवनीत राणा लोकसभेवर निवडून गेल्यात. प्रत्येक वेळी राजकारणात विश्वासघात करणाऱ्यांनी आधी स्वतःची पात्रता तपासावी असा घणाघात खोडकेंनी केलाय. अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोडके आणि नवनीत राणा यांच्यातील वाद पुन्हा एकदा चिघळताना दिसतोय.
असं आहे की अजितदादांनी पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये ते बोलले आणि त्यांचा बोलाचा उद्देश असा होता की ती देशातली सर्वात चांगली महानगरपालिका होती. एवढ्या मोठा त्याच्यावर फंड्स ज्यावेळेस अजितदादाजवळ असताना सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती आणि दहा वर्षाच्या कार्यकाळात ज्यावेळेस भाजपची महानगरपालिकेवर पिंपरी चिंचवडच्या सत्ता असताना ती पूर्ण नेस्तनाबूत झाली, हा उद्देश त्यांचा बी जे पीवर म्हणजे त्या तिथल्या लोकल लोकांनी जे काही तिथं काम केलं त्यावर त्यांचा रोख होता. परंतु त्याच्यातून बीजे भा भाजप म्हटल्यामुळं पूर्ण राज्यात त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या आणि त्या त्यानंतर प्रदेशाध्यक्ष असो किंवा अजून जे काही भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांनी त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे. परंतु ज्यांची लायकी नाही अशा त्या माजी खासदार नवनीत राणा अजितदादासोबत अजितदादावर आरोप करून आल्या. अजितदादामुळं त्यांना खऱ्या अर्थानं लोकसभा पाहायला मिळाली. अजितदादा नसते तर त्यांना लोकसभासुद्धा पाहायला मिळाली नसती. प्रत्येक वेळेस विश्वासघातकी राजकारण करणाऱ्या ह्या ज्या नवनीत राणा आहे यांनी आपली पात्रता पाहावी व पात्रतेनुसार बोलावं. भाजपचे वरिष्ठ नेते आणि अजितदादा ते आपसात काय आहे ते पाहतील, परंतु आपली लायकी नसताना अजितदादावर थुंकणं हे त्यांना शोभत नाही. आणि त्यांना खऱ्या अर्थानं अजितदादांना मला जर रोखलं नसतं तर त्यावेळेस मी जर दोन महिने इथं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये असतो तर त्या राज्य लोकसभासुद्धा निवडून आल्या नसतं. पुढच्या काळामध्ये त्या कशा कुठून निवडून येतात हे आम्ही चांगल्या पद्धतीनं पाहून घेऊ.
मनसे नेते अमित ठाकरे हे बाळासाहेब सरवदे हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सरवदे कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्यासाठी मनसे नेते अमित ठाकरे स्वतः चारचाकी वाहन चालवत सोलापुरात दाखल झालेत. या हत्येप्रकरणी महाविकास आघाडीनं भारतीय जनता पक्षावर आरोप केलेत. या संपूर्ण प्रकरणावर अमित ठाकरे माध्यमांशी नेमकं काय बोलणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.